श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या जीवनातही आपण सुख, समृद्धी आणि वैवाहिक जीवनातील प्रत्येक आनंद प्राप्त करत आहात का, हा स्वतःला प्रश्न विचारा. खरोखर ज्या वेळेसपासून लग्न झाले आहे किंवा आजपर्यंत तुम्ही जो काही संसार करत आहात त्यात तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत आनंदी आहात का? तुमच्या पत्नीसोबतचे तुमचे संबंध कसे आहेत? मग ते अत्यंत प्रेमाचे, आनंदाचे आहेत का? किंवा त्यात निरंतर वादविवाद, क्लेश आणि खूप काही अशा गोष्टी होतात ज्यामुळे ताणतणाव निर्माण झाले आहेत का? इथे पुढे तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत. तुमचे वैवाहिक जीवन आज कुठल्या परिस्थितीत आहे आणि का आहेत याची कारणेही तुम्हाला लक्षात येतील. हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती तुमच्यासाठी उपायासह देत आहोत. नक्कीच हे उपाय तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात चांगले शुभ परिणाम देणारे आहेत. तेव्हा ही माहिती शेवटपर्यंत ऐकत राहा. प्रत्येक व्यक्तीला जो विवाहित आहे त्याला प्रत्येकाला स्त्रियांना आपल्या पतीकडून योग्य तो मान सन्मान मिळतो का? किंवा पतीला आपल्या पत्नीकडून तो योग्य सन्मान मिळतो का? ज्याप्रमाणे सुरुवातीच्या दिवसांमध्ये सर्व काही वैवाहिक जीवन सुखाने बहरलेलं असतं, आनंदाचे क्षण असतात, तसंच संपूर्ण आयुष्य असतं का? असे अनेक प्रश्न तुमच्याही मनात येत असतील किंवा तुमच्या जीवनातील प्रश्न आता तुमच्यासमोर असतील. विवाहानंतर तुम्ही जर तुमच्या पत्नीचा सन्मान करत असाल किंवा पती आपल्या पत्नीला योग्य सन्मान देत असेल तर ती जोडी अधिक सुखाने, आनंदाने राहू शकते. कुण्या परक्या व्यक्तीसमोर आपल्या पत्नीचा अपमान करू नका. काही असे बोलून जाऊ नका ज्यामुळे पत्नीला काही दुखावल्या जाईल किंवा त्याचप्रमाणे पत्नीने देखील काही बाहेरच्या व्यक्तींसमोर किंवा पतीच्या मित्रांसमोर पतीला असे काहीही वचन बोलू नका ज्यामुळे त्यांचे मन दुखावल्या जाईल. त्यामुळे जर वैवाहिक जीवनातील परिस्थिती बिघडत असेल, वादविवाद निर्माण होत असतील तर नक्कीच हे टाळलेले बरे. विवाहाचा शुभ पाया म्हणजे सर्वप्रथम विश्वास आहे. पती पत्नींचे हे पवित्र बंधन जन्मोजन्मी टिकण्यासाठी अनेक उपाय सांगितले जातात, पण खरंच ते टिकतात का किंवा एकाच आयुष्यात ते सुखाने जगतात का? त्याची अनेक कारणे असू शकतात. पुढील माहिती महत्त्वाची आहे. पती पत्नी एकरूप होण्यासाठी ज्याप्रमाणे फक्त शारीरिक संबंधच महत्त्वाचे नाहीत, तर दोघांचेही स्वभाव जुळतात का, दोघांचे विचार काही जुळतात का, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. वैवाहिक जीवनाचा मुख्य पाया हा प्रेमावर आधारित आहे, विश्वासावर आधारित आहे. कधीकधी मोठ्यांनी करून दिलेले विवाह हे तुम्ही मनापासून स्वीकार केलेले आहेत का, हा तुमच्या मनाला प्रश्न विचारा. आज खूप ठिकाणी प्रेमविवाहामध्येही अडचणी येतात. वारंवार ताणतणाव आणि संघर्ष निर्माण होतात. मन एकत्र राहत नाहीत किंवा त्यामुळे वादविवाद निर्माण होतात. घरात क्लेशाचे वातावरण निर्माण होते. ते का होते कधी लक्ष दिले आहे का? त्याचे मुख्य कारण म्हणजे विचार आहेत. तर कधी त्याचे कारण कोणी तिसरी व्यक्ती तुमच्या मधात येत आहे का, किंवा काही अशा बोलण्याने तुम्ही दूर होत आहात का? वैवाहिक जीवनाचा मुख्य पाया हा एकमेकांवर विश्वास आहे, प्रेम आहे, आदर आहे आणि अधिक सुसंगतता आहे. जेव्हा तुमच्यात सुसंवाद होऊ लागतात तेव्हाच सर्व काही स्पष्ट केले जाते. एकमेकांशी बोलणे टाळू नका, तर कुठल्याही अशा प्रश्नांवर सोबत बसून बोलणे करा जे प्रश्न तुमच्या आयुष्यात अगदी महत्त्वाचे आहेत, मग ते आर्थिक असोत किंवा तुमच्या पुढील भविष्यासाठी असोत. वैवाहिक जीवन टिकण्यासाठी फक्त सौंदर्यालाच महत्त्व नाही, कारण या समाजात काही शारीरिक कमतरता असलेले व्यक्तीसुद्धा चांगल्यात चांगले वैवाहिक जीवन जगताना दिसून येतात, कारण त्या दोघांमधील प्रेम, विश्वास आणि मनातील एकरूपता त्यांना जोडून ठेवते. आता ज्योतिषशास्त्रानुसार आपण वादविवाद टाळण्यासाठी काही उपाय सांगत आहोत. स्त्रियांनी आपल्या पतीला योग्य मान सन्मान द्यावा. ज्या ठिकाणी त्यांच्या मनात प्रेमाची भावना, आदराची भावना दाखवावी. गुरुग्रहाला मजबूत बनवावे, त्यासाठी भगवान विष्णूंची आराधना करावी आणि देवाधिदेव महादेवांची पार्वतीसह पूजा करावी. यामुळे त्यांचे दाम्पत्य जीवन अधिक सुख, समृद्धीने आणि आनंदाने परिपूर्ण होते. त्याचप्रमाणे पुरुषांचा शुक्रग्रह मजबूत असल्यास त्यांना पत्नीचे सुख अधिक प्राप्त होते. त्यासाठी पुरुषांनी नेहमीच शुक्रवारी जमेल तेव्हा एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन देवीला गजरा अर्पण करावा आणि त्याचप्रमाणे आपल्या पत्नीला देखील एक गजरा आणावा. हा शुक्रवारचा उपाय तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता आणेल. फुलं ही शुक्राला रिप्रेझेंट करतात, त्यामुळे तुम्ही जर तुमच्या पत्नीला गजरा दिल्यास त्यामुळे तुमचा शुक्र बलवान होतो. वादविवाद, त्रास, क्लेश दूर होतात. त्याचप्रमाणे पत्नीला एखादे अत्तर किंवा एखादे सुगंधी द्रव्य एखाद्या शुक्रवारी गिफ्ट करावे. एकमेकांमध्ये अधिक प्रेम राहावे यासाठी पतीने पत्नीच्या केसांमध्ये मधोमध सिंदूर भरावे. हा उपाय तुम्ही शुभ प्रसंगी करू शकता किंवा एखाद्या शुभ दिवशीही हे करू शकता. रोज नाही केले तरी चालेल. यामुळे तुमच्या विवाहात येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि जे काही क्लेश, त्रास सुरू आहेत हे सुद्धा शांत होतात. हे करून पहा. वैवाहिक जीवनात एकमेकांना वेळ देणे तितकेच महत्त्वाचे आहे. सुट्टीच्या दिवशी तरी एकत्र थोडा वेळ एकमेकांना देणे आवश्यक आहे.
या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःसाठी वेळ काढणे कठीण जरी असले तरी ते अशक्य नाही. यामुळे दोघातील ताणतणाव कमी होतील, संघर्ष कमी होईल आणि सुसंवादाची वेळ येईल. त्यामुळे मनातील सर्व काही एकमेकांना सांगितल्या जाईल, नाते अधिक घट्ट होईल. त्याचप्रमाणे जर घरात खूप वादविवाद होत असतील, दोघांचेही जीवनातील वातावरण संघर्षमय झाले आहे, तर घरातील काही अशा जुन्या भंगार वस्तू लगेचच काढून टाका. त्यामुळे त्याचा अशुभ परिणाम वैवाहिक जीवनावर होतो. ज्या अडगळीच्या वस्तू आहेत, ज्या तुम्ही वापरत नाहीत, त्या घरातून बाहेर काढा. एकमेकांना कामामध्ये मदत करा, तो वेळ सोबत घालवला जाईल. एकट्यावर जबाबदारी पडू देऊ नका, तर काही कामे वाटून घ्या. जितकी घरात शांतता राहील, स्वच्छता राहील, त्यामुळे माता लक्ष्मीचे आगमनही घरात सतत होईल, भरभराट होत राहील. त्यामुळे काही आर्थिक समस्याही निर्माण होणार नाहीत. घरात जितके क्लेश कमी होतील तितकीच तुमची आर्थिक संपत्तीही अधिक भरभराटीने भरेल आणि घर आनंदाने असेल आणि त्याचा शुभ परिणाम तुमच्या आर्थिक परिस्थितीला वाढवण्यासाठी अधिक होईल. तेव्हा पती आणि पत्नीने वैवाहिक जीवनात अधिक सामंजस्याने वागणे, शांततेने वागणे, घरात वादविवाद टाळणे हे महालक्ष्मीला आकर्षित करते, श्रीमंतीला आकर्षित करते. वैवाहिक जीवनात काही पूजा असेल, काही व्रत असतील तर नक्कीच पत्नीला साथ द्या. थोडा वेळ शांततेने दोघांनीही देवापुढे बसून जी काही पूजा केली आहे, व्रत केले आहे, त्यात पूजेत एक सोबत वेळ घालवा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल आणि तुमच्यातील जे काही वादविवाद आहे, संघर्ष आहे, तेही संपू लागतील. दैवी कृपेचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी ही एक महत्त्वाची टीप आहे. दोघांनीही एकमेकांची पसंती दर्शवा, पण एकमेकांवर कधीही ती लादण्याचा प्रयत्न करू नका. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी दोघांच्याही मताला महत्त्व देणे तुमच्यातील प्रेमाला दर्शवते. तुम्हाला जर तुमच्या वैवाहिक जीवनात अधिक आकर्षण, सुंदरता आणि आनंद प्राप्त करायचा असेल तर एकमेकांच्या मतांना महत्त्व द्या. त्यांच्या पसंतीला तुम्ही स्वीकार करा. पत्नी पतीच्या पसंतीला स्वीकार करणार आणि पती पत्नीच्या तर खूप काही वादविवाद टाळले जातील. त्याचप्रमाणे घरातील मोठ्यांचा मान सन्मान योग्य वेळेवर करा. काही महत्त्वाची चर्चा फक्त दोघंच मिळून पती पत्नी करू शकतात, त्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीला घेऊ नका. त्यामुळे वादविवाद वाढण्याची शक्यता दाट असते. काही महत्त्वाचे निर्णय घेताना आपल्या पत्नीचा सल्लाही तितकाच महत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे पत्नीसाठीही पतीचा सल्ला मौल्यवान असतो. त्यामुळे एकमेकाच्या सल्ल्यानेच काही गोष्टींचे निर्णय घ्या. सुखी दाम्पत्य जीवन जगण्याचे काही रहस्यमय आहे जे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे. यातील काही टिप्स, काही उपाय तुम्ही जर केले तर तुमचेही दाम्पत्य जीवन, वैवाहिक जीवन अधिक सुखी आणि आनंदी होईल. स्वामी कृपेने तुमच्याही संसारात, तुमच्याही दाम्पत्य जीवनात सर्व सुख असोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा तुमच्या प्रियजनांना. ओम स्वामिनीला सबस्क्राईब करा. ओम स्वामिनीवर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.